कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. निवृत्त शिक्षिकेच्या खुनाचा 2 दिवसात उलगडा, अधीक्षक नितीन बगाटे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास. वीर परिवार सहायता योजनेअंतर्गत विधी सेवा केंद्र रत्नागिरी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिवांच्या हस्ते उद्घाटन. चिपळूणमध्ये आदिवासी कातकरी समाजाचा जमीन जंगलासाठी मोर्चा, पाण्याची कमतरता आणि जमीन हक्कांसाठी तीव्र मागणी. आणि नवोदय विद्यालयाला JSW CSR फंडातून 300 फॅन आणि 10 इलेक्ट्रिक गीझर वाटप, आमदार किरण सामंत यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. चिपळूण तालुक्यातील धामणवे येथील निवृत्त शिक्षिका वर्षा जोशी यांचा खून महाराष्ट्रभर खळबळ उडवणारा ठरला होता. 68 वर्षांचा जोशी यांचा खून दागिने आणि पैशांसाठी करण्यात आला असल्याचा संशय पोलीस तपासात समोर आलाय. चिपळूण पोलिसांनी अधीक्षक नितीन बगाटे आणि पोलीस निरीक्षक फुलचंद मेंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा युद्धपातळीवर तपास सुरू केला होता. पोलिसांच्या शोधात महत्त्वाचे दागिने सापडले असून एका आरोपीला जयेश गोंधळेकर याला अटक करण्यात आली, तर दुसरा आरोपी फरार असून त्याचा तपास सुरू आहे. पोलीस त्याला लवकरात लवकर अटक करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. प्रकरणात पुढील तपास पोलीस ठाणे करत आहेत.
वर्षा वासुदेव जोशी वय 65 वर्ष, राहणार धामणवणे यांचा 6 ते 7 तारखेच्या दरम्यान निर्घृण खून झाला होता आणि ही हत्या जयेश भालचंद्र गोंधळकर हा एक इसम आणि त्याचा एक साथीदार अशी दोघांनी मिळून केलेली अशी प्राथमिक तपासात आमच्याकडे माहिती आलेली आहे. त्यातला पहिला आरोपी जो आहे जयेश गोंधळकर याला रत्नागिरी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्यामध्ये त्यांचा उद्देश हा चोरी करण्याचा होता. जयेश गोंधळकर हा वर्षा जोशी यांच्याशी परिचित होता आणि त्यामधून त्याला असा संशय होता की त्यांच्या घरात खूप सारा सोनं आणि पैसा आहे. या अनुषंगाने त्यांनी त्याच्या मित्रासोबत त्यांचा मर्डर केला आणि त्या घरात असलेला ऐवज जो होता तो घेऊन गेला. त्याचबरोबर त्यांनी DVR आणि हार्ड डिस्क कॉम्प्युटरची त्यांच्या हे ते घेऊन गेले होते. आम्ही ती बरामद केलेली आहे हार्ड डिस्क आणि पुढील तपास पोलीस करत आहेत.
रत्नागिरी जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयात वीर परिवार सहायता योजना 2025 अंतर्गत विधी सेवा केंद्र स्थापन करण्यात आले आहे. याचे उद्घाटन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव आणि दिवाणी न्यायाधीश अतिमुख्य न्यायदंडाधिकारी राजेंद्र पाटील यांच्या हस्ते पार पडले. या विधी सेवा केंद्रामुळे आजी माजी सैनिक, वीर पत्नी, वीर माता पिता आणि अवलंबितांना कायदेशीर मार्गदर्शन व मोफत सेवा मिळणार आहे. पेन्शन, जमिनीचे हक्क आणि न्यायालयीन प्रकरणांवर त्वरित आणि विनामूल्य सल्ला देणे या केंद्राचा प्रमुख उद्देश आहे. जिल्हा कोषागार अधिकारी प्रवीण बिराजदार, सहाय्यक जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी विद्याधर ताटे, कार्यालयीन कर्मचारी तसेच वीरनारी वीरमाता पिता आणि तालुका सैनिक संघटनांचे मान्यवर यावेळी उपस्थित होते.
राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली यांनी नुकत्याच लॉन्च केलेल्या वीर परिवार सहाय्यता योजना 2025नुसार आज आपण जिल्हा सैनिक कार्यालय रत्नागिरी येथे आजी माजी सैनिक, त्यांचा परिवार यांच्या मदतीकरिता, यांना कायदेशीर सेवा, सल्ला व सहाय्य पुरवण्याकरिता विधी चिकित्सालय, लीगल एड क्लिनिक स्थापन केलं आहे आणि त्याचं आज आपण उद्घाटन केलं आहे. तर मी सर्व आजी माजी सैनिक, त्यांच्या परिवाराला असं आवाहन करतो की आपल्याला कोणत्याही प्रकारचं कायदेविषयक मदत, सेवा, सल्ला, सहाय्य पाहिजे असेल तर आपण या विधी चिकित्सालयाशी संपर्क करावा आणि त्या चिकित्सालयामार्फत तुम्ही जिल्हा विधी सेवा प्राधिकरण रत्नागिरी या कार्यालयाशी संपर्क करावा. आम्ही आपल्याला सर्व प्रकारचं कायदेशीर मदत करू. तर या कॅटेगरीमध्ये जे आजी माजी सैनिक किंवा त्यांचे परिवारजन जे मोडत आहेत त्यांना आम्ही या प्रकारे सेवा आम्ही पुरवणार आहोत, मोफत सेवा पुरवणार आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण येथे आदिम आदिवासी कातकरी समाजाने जल, जमीन आणि जंगल या मूलभूत हक्कांसाठी मोठा मोर्चा काढला. शेकडो कातकरी बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून मोर्चा सुरू केला. परंपरेप्रमाणे जंगलात कच्च्या घरात राहणाऱ्या समाजाला पाण्याची फारच कमतरता सहन करावी लागते. महिलांना मैलोनमैल पाणी आणण्याची वेळ येते. घर असूनही घराखालील जमीन त्यांच्याच नावावर नसल्याची तक्रार त्यांनी केली आहे. जंगलातील रहिवासी असतानाही त्यांना जबरदस्तीनं जंगलातून बाहेर काढल्याचा गंभीर आरोप कातकरी समाजानं केला आहे. हा मोर्चा जिप्सी कॉर्नरवरून चिंचनाका मार्गे प्रांत कार्यालयापर्यंत निघाला. यावेळी ठिकठिकाणी पोलिसांनी बंदोबस्त लावला होता. या मोर्चामध्ये कातकरी समाजाच्या वेदना आणि मागण्या स्पष्टपणे मांडल्या गेल्या. खेड तालुक्यातील चाकाळे गावातील महालक्ष्मी दहीहंडी पथकानं यंदाच्या दहीहंडी उत्सवाची जोरदार तयारी सुरू केली आहे. गोकुळाष्टमीला तब्बल 8 थरांची दहीहंडी फोडण्याचा पथकाचा मानस आहे. सरावात तरुणांसोबत बालगोपाळांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळतोय. गोविंद आला रे आलाच्या जयघोषांनी सराव स्थळाचा माहोल रंगतदार झाला. सुरक्षिततेसाठी पथकानं योग्य ती काळजी घेत सराव सुरू ठेवला असून गावातील नागरिक पथकाला उत्साहानं प्रोत्साहन देतात. गावात सणांचा आनंद आणि स्पर्धेची उत्सुकता चांगलीच वाढली आहे.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्याच्या सानेगाव आश्रमशाळेत 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. आदिवासी समाजातील महान क्रांतिकारक बिरसा मुंडा, नाग्या कातकरी, राणी दुर्गावती, तंट्या भिल्ल आणि राघोजी भांगरे यांच्या प्रतिमांचे पूजन शाळेचे मुख्याध्यापक मधुकर फसाळे आणि कार्यक्रम अध्यक्ष किसन पाचंगे यांच्या हस्ते करण्यात आले. आदिवासी समाजाने निसर्गाचे संवर्धन करून त्यांच्या सांस्कृतिक ठेवा जपला आहे, ही भावना या कार्यक्रमातून स्पष्ट झाली. विद्यार्थ्यांनी आदिवासी गीतांवर नृत्य सादर करून कार्यक्रमात रंगत आणली. आश्रमशाळेच्या व्यवस्थापन समिती, शिक्षकवृंद, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी आदिवासी संस्कृतीवर भाषणे केली तर विविध रानभाज्यांचे प्रदर्शन देखील करण्यात आले होते. रायगड जिल्ह्यातील पेण येथे जागतिक आदिवासी अस्मिता दिनी आदिवासी समाजभवन उभारण्यासाठी जोरदार मागणी करण्यात आली. आदिवासी समाजातील युवा पिढी शिक्षणाने समृद्ध झाली असून त्यांच्या सांस्कृतिक आणि सामाजिक वारशाचा जतन करण्यासाठी वेगळे व्यासपीठ गरजेचे आहे, अशी भूमिका या कार्यक्रमात मांडण्यात आली. खासदार धैर्यशील पाटील आणि आमदार रविशेठ पाटील यांच्यासमोर आदिवासी बांधवांनी रोखठोक मागणी केली, अन्यथा समाजाचा पाठिंबा थांबवण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. आदिवासी समाजाची परिस्थिती गत 2 दशकात खूप सुधारली असून अनेक विकास योजना समाजासाठी लागू केल्या गेल्या आहेत. मात्र एकजूट होऊन शासनाच्या योजना पूर्णपणे लाभ घ्याव्यात ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. रॅलीनंतर सभागृहात भाषणे झाली आणि संध्याकाळी आदिवासी नृत्यांनी कार्यक्रम रंगतदार झाला. आदिवासी समाजासाठी हा दिवस आणि हा उपक्रम प्रेरणादायी ठरला आहे.
साहेबांना आणि धैर्यशील दादा खासदार साहेबांना आपण इथं आमंत्रित करू आणि हा मंच त्यांचा आमदार साहेबांना आणि धैर्यशील दादा खासदार साहेबांना यांना देऊ. आता याच्या पुढे दादा फक्त एकच का आम्हाला समाज भवन, आम्हाला इथं तिथं हा कार्यक्रम घ्यायला लावू नका. आम्ही सर्व आदिवासी बंधू, आपण शब्द द्यायचा ना, सर्व आपण आदिवासी बंधू धैर्यशील दादा पाटील आणि रवी शेठ पाटील यांच्या पाठीशी राहून आपण जर दादा पुढच्याला आम्हाला आदिवासी भवन झाला नाही तर मात्र आदिवासींची गोष्ट काढायची.
आज रायगड जिल्ह्यामध्ये जास्त कातकरी समाज आणि ठाकूर समाज या दोनच जमातींची लोकसंख्या जास्त असल्याने बाहेरची जे लोक येतात त्यांचे एवढं पाठबळ, आर्थिक पाठबळ किंवा सामाजिक पाठबळ या दोन जमातीकडे नसल्यामुळे या जमातींना योग्य ठिकाणी संधी उपलब्ध होत नाही, कारण यांच्या पाठीमागे ठामपणे असा समाज पाठबळ नाही आणि आर्थिक पाठबळही नाही. तर मला आपल्याला एवढंच विनंती करायची होती की आपण या सगळ्यांना नोकर भरतीमध्ये संधी मिळण्यासाठी स्थानिक लोकांना प्राधान्य मिळावं एवढी माझी विनंती होती. आणि
की ह्या ठिकाणी ह्या समाजाचा विकास झाला पाहिजे, हे शासनाचं धोरण आहे आणि ह्या शासनाच्या धोरणाला आपल्याला ह्या ठिकाणी साथ मिळाली पाहिजे. आपण एकसंघी राहायला पाहिजे, एका विचारानं राहायला पाहिजे आणि एका विचारानं राहून आज आपले खासदार धैर्यशील दादा आहेत, मी आमदार आहे, त्या ठिकाणी आता ह्या तालुक्यातून एकही रस्ता आदिवासी समाजाचा राहणार नाही. या येत्या 5 वर्षात किरकोळ राहिलेले रस्ते ते सुद्धा पूर्ण केले जातील.
मला खरोखर आनंद वाटला असता जर या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मला असं सांगितलं असतं की आम्हाला एक वेळ समाज मंदिर राहू दे, आम्हाला नको समाज मंदिर, एक दिवस उपयोग आहे आम्हाला समाज मंदिराचा, त्याच्यापेक्षा महात्मा गांधी मंदिरासारखं त्याच्यापेक्षाही चांगलं वाचनालय आम्हाला काढून द्या असं जर तुम्ही बोलला असता तर त्याच्यामध्ये मला खऱ्या अर्थाने आनंद वाटला असता. पण आता आम्हाला पुढाऱ्यांना सुद्धा जो माल बाजारात विकतो तोच दुकानात ठेवावा लागतो. तर आपण सगळी मंडळी एकत्र या, आपण एकत्र बसू, त्याच्यावरती योग्य तो या ठिकाणी निर्णय आपण या ठिकाणी घेऊ.
पेण तालुक्यात जागतिक आदिवासी दिनाचा उत्साह दरवर्षीप्रमाणे यंदाही ओसंडून वाहिला. 9 ऑगस्ट रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीपासून भोगावती नदीपर्यंत काढलेल्या मिरवणुकीत आदिवासी तरुण तरुणींनी पारंपरिक वेशभूषा आणि नृत्य सादरीकरणानं सर्वांचं लक्ष वेधलं. सामाजिक कार्यकर्ते सुनील वाघमारे यांनी 40 आदिवासी तरुणांची ऑनलाईन नोंदणी करून त्यांना वाहन चालक शिकाऊ परवाने वाटप करून उपक्रमाला वेगळे स्वरूप दिले. आदिवासी समाजाच्या समस्या आणि त्यावर पर्याय या विषयावर रायगड भूषण संतोष ठाकूर यांनी मार्गदर्शन केले. कोण म्हणते वनवासी, आम्ही सारे आदिवासी अशा घोषणा देत वातावरण भारावून गेले. गीता वाघमारे, जितेंद्र वाघमारे, रेणुका हिलम यांच्यासह शेकडो बांधवांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला.
अरे एका बाजूला तुम्ही आम्हाला आदिवासी म्हणताय आणि त्या आदिवासीला पुन्हा म्हणजे आदिवासी म्हणजे पहिल्यापासून राहणारा मूळ निवासी, मग या मूळ निवासीला पुन्हा 1949 पुरावा मागताय. त्यावेळेस तो पुरावा नसल्यामुळे आमच्या लोकांना जातीचे दाखले मिळत नाही. जातीचे दाखले नाही मिळाले त्यामुळे तुम्हाला अर्थात योजना नाही मिळणार, तुम्हाला शिक्षणाला स्कॉलरशिप नाही मिळणार. हे कुठेतरी षडयंत्र चालू आहे की माझा आदिवासी समाज मागे कसा राहील यासाठीचा प्रयत्न जाणीवपूर्वक एक जी शक्ती आहे, जी शक्ती अदृश्य शक्ती अशा पद्धतीने काम करत आहे की हा समाज, आदिवासी समाज वारंवार तसाच राहिला पाहिजे, वर्षानुवर्ष खितपत राहिला पाहिजे, असा जो प्रयत्न केला जातो तो हाणून पाडणं आपल्याला गरजेचं आहे. आणि म्हणून मी सकाळपासून तुमच्या सोबत आहे.
ह्यासाठी सोबत आहे कारण मला या 2-3 शब्द, 2-3 मेसेज तुम्हाला द्यायचे होते की जर आपली बांधवांनी एकी नसेल तर आपल्याला अशाच पद्धतीने अर्धे इकडे अर्धे तिकडे असे वाटून घेतील आणि आपली ताकद विखुरल्यामुळे आपले प्रश्न मार्गी लागणार नाही.
राजापूर तालुक्यातील पडवे येथील नवोदय विद्यालयात JSW कंपनीच्या CSR फंडातून 300 फॅन आणि 10 इलेक्ट्रिक गिझर विद्यार्थ्यांच्या वापरासाठी वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम लांजा राजापूर मतदारसंघाचे आमदार किरण सामंत यांच्या उपस्थितीत पार पडला. निवासी विद्यार्थ्यांना गरम पाण्याची आणि थंडीपासून बचाव करण्याची मोठी गरज होती, जी या नव्या वस्तूंद्वारे पूर्ण होणार आहे. नवोदय विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षण मिळत असून येथील विद्यार्थी तालुका आणि जिल्ह्याचे नाव उज्ज्वल करत आहेत. आमदार किरण सामंत यांनी शिक्षकांच्या मेहनतीचे कौतुक करत येथून IPS, IAS अधिकारी घडावेत अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी नवोदय विद्यालयाच्या विविध समस्या लवकरात लवकर पूर्ण करण्याचा त्यांनी विश्वासही दिला. कार्यक्रमाला जिल्हा नियोजन समिती सदस्य, JSW फाउंडेशनचे प्रतिनिधी, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.